नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वरचं महत्वाचं प्रकरण, ज्याचं नाव आहे वर्गसमीकरणे. या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात. खूप इम्पॉर्टंट प्रकरण प्रकरण आहे आणि त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे सराव संच दोन पॉईंट चार बघायचा आहे. दोन पॉईंट चार मध्ये काय मित्रांनो, वर्गसमीकरण सूत्र पद्धतीने कशी सोडवायची हे आपल्याला बघायचं आहे. सूत्र पद्धतीने वर्गसमीकरण सोडवणं ही पद्धत सगळ्यात सोपी आहे मित्रांनो, आणि बोर्डाच्या परीक्षेला ही पद्धत येते, या पद्धतीवर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे ही पद्धत आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर पटकन जाऊयात पुढे. तर बघा या ठिकाणी आपण जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असेल आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय, खालील वर्ग समीकरणाची तुलना सामान्य रूपाशी करून एबीसी च्या किमती काढा. मित्रांनो हा प्रश्न लय सोपा आहे आणि या प्रकारचा प्रश्न सुद्धा येतो आपल्याला. एबीसी च्या किमती काढा, एकदम सोपं आहे. त्यासाठी इथं फक्त लिहायचं वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना तुलना कोणासोबत करायची बाबा, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, याच्यासोबत तुलना करायची आणि या असं लिहायचं बरं का, ज्या वेळेस तुम्हाला एबीसीच्या किमती काढायला सांगितल्या जातील किंवा जिथं कुठं तुम्ही एबीसीच्या किमती काढाल त्यावेळेस लिहायचं वरील समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू आणि मग लिहायचं एक्स वर्गाच्या शेजारी कोण आहे, तो ए असतो. इथं एक्स वर्गाच्या शेजारी काहीच नाहीये, मग जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. एक्स वर्गाच्या शेजारी काय नाही म्हणजे एक आहे. बी बरोबर किती बाबा, एक्सच्या शेजारी निगेटिव्ह सेवन वजा सात आहे आणि सी बरोबर कोण बाबा, आपला एकटा पाच आहे. झालं मित्रांनो, सामान्य रूपाशी तुलना करून एबीसीच्या किमती काढल्या. तर प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये असे तीन प्रश्न आहेत, तर हा एक आहे, अजून दोन प्रश्न आपण बघू, एकदम सोपा आहे. आता इथं जर बघितलं, आता हे समीकरण सामान्य रूपामध्ये नाहीये. जर एखादं समीकरण सामान्य रूपात नसेल तर त्याला आधी सामान्य रूपात आणायचं आणि मग त्याला सोडवायचं. त्याला सामान्य रूपामध्ये आणू. बघा दोन एम चा वर्ग आपल्या जाग्यावर, अधिक पाच एम इकडे आले वजा पाच एम आणि वजा पाच इकडे आले अधिक पाच बरोबर शून्य. मग आता एबीसीच्या किमती काढू आणि त्यासाठी लिहू वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, समीकरणाची तुलना कोणासोबत करायची, ए एक्स वर्ग, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, यासोबत तुलना केली की मला एबीसीच्या किमती मिळतात. ए बरोबर किती बाबा, एमच्या शेजारी कोण आहे, एक्सच्या शेजारी, एक्स वर्गच्या शेजारी ए असतो, तसं इथे एम वर्गाच्या शेजारी कोण आहे, दोन आहे, म्हणजे ए बरोबर दोन.
बी बरोबर किती, एमच्या शेजारी वजा पाच आहे, चिन्हासहित उचला. आणि सी बरोबर किती, हे बाबा आपले पाच आहेत. झालं, विषय संपला. एकदम सोपा विषय, सीधा साधा असा भोला भालासा सवाल आहे भाई, एकदम सोपा आहे. आता जाऊयात पुढे. तिसरं गणित याच्यामध्ये बघा काय, तिसरं गणित आपल्याला दिलंय वाय वर्ग बरोबर सात वाय. बघा वाय वर्ग आपल्या जाग्यावर, सात वाय अधिक इकडे आले वजा सात वाय बरोबर शून्य. आता इथं दोनच आहे, तिसरं पद तर दिलं नाहीये, तर तिसरं तर आपल्याकडे नाहीये, सी वगैरे इथं पण लिहायचं. वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना, समीकरणाची तुलना, तुलना हे वाक्य कंपल्सरी लिहायचं. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, यासोबत तुलना करायची आणि तुलना करून ए ची किंमत किती बाबा, एक्स वर्गाच्या शेजारी ए, तसं इथं वाय वर्गाच्या शेजारी काय नाही म्हणजे एक. बी बरोबर काय, एक्सच्या शेजारी बी, इथं वायच्या शेजारी वजा सात, आणि सी इथं नाहीच आहे म्हणजे शून्य, सी इथं दिलाच नाही शून्य. ओके, अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. तर मित्रांनो हा पहिला प्रश्न झाला. आता दुसरा प्रश्न महत्वाचा आहे. पहिल्यामध्ये तीन उपप्रश्न होते, त्याच्यामध्ये फक्त एबीसीच्या किमती काढायच्या होत्या. आता प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे त्याच्यामध्ये प्रत्यक्षात आपल्याला समीकरण पूर्ण समीकरण सूत्र पद्धतीने सोडवायचंय, तर ते आता आपण बघूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट तुमच्यासोबत मित्रांनो शेअर करतो. बघा, ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातो, भूमिती विषय अवघड जातो, तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपलं ऍप आहे एक, ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. त्या ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली पण डिस्क्रिप्शन मध्ये देतो. या ऍपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, त्या व्हिडिओमध्ये काही बेसिक कन्सेप्टवर चर्चा केली आणि त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या गणितांवर त्या कोर्समध्ये चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर त्या कोर्समध्ये तुम्हाला आठवड्यातून तीन दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, तीन दिवस संध्याकाळी लाईव्ह लेक्चर बघायला मिळतील. आणि हे लाईव्ह लेक्चर आणि हा जो कोर्स आहे तो तुम्हाला किती रुपयामध्ये मिळेल, फक्त एकोणपन्नास रुपये. एकोणपन्नास रुपये प्रति महिना. एका महिन्याला तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपये भरायचे. प्रत्येक महिन्याला एकोणपन्नासचा रिचार्ज आहे. मोबाईलचा पण रिचार्ज आता एकोणपन्नास रुपयाला नाही मिळत, पण तुम्हाला ह्या ऍपचा रिचार्ज एकोणपन्नास आहे. एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही तो कोर्स आरामात बघू शकताय. पेपर संपेपर म्हणजे एक महिन्यामध्ये, परत पुढच्या महिन्यात एकोणपन्नास, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये कोर्स. तुम्ही जर नसल परचेस केला तर पटकन परचेस करा आणि सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस आपले लाईव्ह लेक्चर आपल्या ऍपवर अटेंड करा. तर आता बघा या ठिकाणी पुढचा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. पुढचं जे गणित आहे ते आपण या ठिकाणी आता बघू. तर बघा इथं आपल्याला काय करायचं, आता वर्गसमीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. आता महत्वाचं जे सूत्र आहे हे सूत्र काय बाबा, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी भागिले दोन ए, हे आपलं सूत्र आहे. तर या सूत्रामध्ये आपण काय करू, फक्त किमती टाकायच्यात मला एबीसीच्या. आता हे गणित सोडवण्याच्या दोन पायऱ्या आहेत, दोन मार्ग आहे. पहिली गोष्ट म्हणजे काय, की एबीसीच्या किमती कशा काढायच्या माहिती आहे, त्या काढून डायरेक्ट या सूत्रामध्ये टाकणं, किंवा आधी एबीसीच्या किमती काढून इथं वर्गमुळामध्ये कोण आहे बी वर्ग वजा चार एसी त्याची किंमत आधी काढा आणि मग तुम्ही या सूत्राचा वापर करा. माझं सांगणं काय आहे की आधी बी वर्ग वजा चार एसी ची किंमत काढा, म्हणजे कॅल्क्युलेशन करणं सोपं जातं. तर पहिली पायरी काय, या समीकरणात एबीसीच्या किमती काढू. मग त्यासाठी मला काय लिहायचंय, वरील समीकरणाची तुलना. तुम्हाला माहिती आहे तर काय लिहायचं, वरील समीकरणाची तुलना, समीकरणाची तुलना तुलना कोणासोबत करायची, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, आता ही तुलना केल्यानंतर मला एबीसी च्या किमती मिळेल. ए बरोबर काय बाबा, एक्स वर्गाच्या शेजारी एक आहे, बी बरोबर काय बाबा, एक्सच्या शेजारी सहा आहे आणि सी बरोबर काय बाबा पाच आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे समीकरण ऑलरेडी सामान्य रूपामध्ये आहे. एखादं समीकरण जर सामान्य रूपात नसेल तर त्याला आधी सामान्य रूपात आणायचं आणि मग एबीसीच्या किमती काढायच्या आणि मग सूत्राचा वापर. आता आधी वर्गमुळात जो बी वर्ग वजा चार एसी आहे त्याची मी किंमत काढतो. इथं लिहू बी वर्ग वजा चार एसी, बी चा वर्ग, बी ची किंमत काय सहा आहे म्हणून सहाचा वर्ग वजा चार गुणिले एसी, ए ची किंमत आहे एक आणि गुणिले सी ची किंमत किती बाबा पाच आहे. सहाचा वर्ग छत्तीस आणि चार एके चार, चार पंचे वीस, छत्तीसातून वीस गेले किती राहिले बाबा सोळा राहिले. बी वर्ग वजा चार एसी ची किंमत मला मिळाली सोळा. आता या सूत्रामध्ये या सगळ्या किमती टाकतो. बघा एक्स बरोबर वजा चिन्ह पहिलं लिहा आणि मग बी ची किंमत लिहा सहा अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार एसी ची किंमत किती सोळा आहे, इथं लिहिलं सोळा आणि भागिले दोन गुणिले ए ची किंमत, ए किती आहे बाबा एक आहे, मग या ठिकाणी मी लिहितो एक लिहितो. ठीक आहे, आता वजा सहा आपल्या जाग्यावर अधिक वजा वर्गमुळात सोळा, सोळाचं वर्गमूळ किती येतं चार येतं, मग इथं लिहायचं अधिक वजा चार भागिले दोन एके दोन. आता माझ्याकडे दोन उत्तरं येतील, एक काय येईल बाबा एक्स बरोबर वजा सहा अधिक चार भागिले दोन येईल, किंवा दुसरं येईल आपल्याकडे एक्स बरोबर वजा सहा वजा चार भागिले दोन येईल. बघा आता वजा अधिक वजा बाकी, सहातून चार गेले दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा भागिले दोन, दोन एके दोन वजा एक, एक्स बरोबर किती आलं वजा एक. पलीकडे बघा एक्स बरोबर वजा वजा अधिक, दोन संख्यांना जर का समान चिन्ह असेल तर त्यांची होते बेरीज, सहा चार दहा, वजा आहे म्हणून वजा दहा भागिले दोन, एक्स बरोबर बे पंचे दहा, वजा आहे म्हणून वजा पाच. अशा प्रकारे आपण हे गणित सोडू शकतो. अशा प्रकारे सूत्र पद्धतीने आपल्याला समीकरण सोडवता येऊ शकतात. ठीक आहे, आता यानंतर मित्रांनो आपण आणखी थोडंसं पुढे जाऊया आणि आणखी एक गणित बघू.
बघा, पुढचं जर एक्झाम्पल आपण जर बघितलं तर पुढच्या गणितामध्ये सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा वीस. आता गणित कुठलीही असू द्या, फक्त एकदा चेक करू आपण, आपण जे गणित घेतलं ते बरोबर आहे का. कधी कधी आकडे चुकतात लिहित असताना, बऱ्याचदा असं होतं. ठीक आहे, दोन पॉईंट या ठीक आहे, एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा दोन. आता या समीकरणामध्ये बघा, आपलं सूत्र तुम्हाला माहिती आहे. सूत्र काय, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी भागिले दोन ए. ओके, हे आपलं सूत्र आहे. आता याच्यामध्ये मी काय करतो, पहिल्या एबीसीच्या किमती काढायच्या, त्यासाठी एक वाक्य लिहायचं, वरील समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. मग ती केल्यावर ए बरोबर किती, एक्स वर्गच्या शेजारी काय नाही म्हणजे एक, बी बरोबर किती, एक्सच्या शेजारी वजा तीन आहे म्हणून वजा तीन, आणि सी बरोबर किती, हे वजा दोन. चला आता बघा, बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत मी आधी काढतो. बी चा वर्ग, बी च्या जागेवर वजा तीन आहे, वजा तीनाचा वर्ग वजा चार आपल्या जागेवर गुणिले ए सी, ए किती एक आहे, सी किती वजा दोन आहे, तीनाचा वर्ग नऊ, हे वजा आणि हे वजा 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 अधिक, आणि चार दोन्ही आठ, नऊ आणि आठ किती झाले, सतरा झाले. चला सतरा आले. आता या समीकरणाचा, या सूत्राचा वापर करू. एक्स बरोबर वजाचं चिन्ह आधी लिहिलं आणि बी ची किंमत किती बाबा, वजा तीन आहे, वजाचं चिन्ह लिहिल्यानंतर इथं वजा तीन अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी, बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत सतरा आहे, इथं लिहिली सतरा भागिले दोन गुणिले ए, ए ची किंमत आहे एक, बरोबर वजा वजा अधिक तीन अधिक वजा वर्गमुळात सतरा आपल्या जाग्यावर दोन एके दोन, एक्स बरोबर तीन अधिक वजा वर्गमुळात सतरा भागिले दोन. आता या ठिकाणी लक्षात घ्या, इथं वर्गमुळात सतरा, सतराचं वर्गमूळ निघत नाही म्हणजे उत्तर एवढंच आपलं. कसं, एक्स बरोबर तीन अधिक वर्गमुळात सतरा अधिक येईल भागिले दोन, हे एक एक्स, ही एक एक्स ची किंमत येईल, किंवा किंवा आपल्याकडे येईल एक्स बरोबर तीन वजा वर्गमुळात सतरा भागिले दोन, हे असं येईल. तर दोन उत्तर येतील, एक तर अधिक सतरा किंवा वजा सतरा. तर अशा प्रकारे हे गणित आपण सोडवू शकतो. ठीक आहे, यस. तर बघा मित्रांनो, आपण आजच्या या चर्चेमध्ये दोन गणितं बघितली. तर आता तुम्हाला संपूर्ण जर का सराव संच बघायचा असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सराव संच दोन पॉईंट चार ची जी लिंक दिली त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण सराव संच तो बघू शकताय. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी गणित भाग एकच्या पहिल्या प्रकरणावर आणि दुसऱ्या प्रकरणाच्या ज्या काही लिंक दिलेल्या आहेत सराव संचाच्या, त्या प्रत्येक लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण गणित त्या त्या सराव संचाची बघू शकता. ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर गणित भाग दोनच्या सुद्धा पहिल्या प्रकरणाच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या सगळ्या गोष्टी बघा. आणि त्याचबरोबर आपला ऍप आहे Creative Math Marathi, ते डाउनलोड करा आणि त्याच्यावर जो एकोणपन्नास रुपयामध्ये आपण कोर्स बनवलेला आहे तो कोर्स तुम्ही परचेस करा, खूप फायदा होईल. ज्यावरती आपण दर सोमवार, मंगळवार, बुधवार लाईव्ह येत असतो आणि त्यामध्ये ऑलरेडी एक कोर्स बनवलेला आहे गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओजचा. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.